नमस्कार मित्रांनो, वीण दोघांतली ही तुटेना या नव्या मालिकेतून लोकप्रिय अभिनेत्री Tejashree Pradhan ही छोट्या पडद्यावर कमबॅक करण्यासाठी सज्ज झाली आहे. या मालिकेच्या निमित्ताने प्रेक्षकांना Tejashree Pradhan आणि सुबोध भावे यांची जोडी पहिल्यांदाच टेलिव्हिजनवर झळकताना दिसेल. या मालिकेमध्ये Tejashree Pradhan स्वानंदी सरपोतदार ही भूमिका साकारते. प्रेम आणि लग्न या गोष्टी कायमच्या मागे टाकून कुटुंबासाठी झटणारी 35 वर्षीय स्त्रीची भूमिका तिने साकारली आहे. तर सुबोध भावे साकारतोय समर राजवाडेची भूमिका, एक यशस्वी व्यावसायिक आणि मनाने भावनिक माणूस जो आपल्या भावंडांवर आईवडिलांप्रमाणे प्रेम करतो. तर या मालिकेचे दिग्दर्शन करत आहेत चंद्रकांत गायकवाड. तर या मालिकेच्या लेखनाची जबाबदारी अभिनेत्री मधुगंधा कुलकर्णी आणि मुग्धा गोडबोले या सांभाळत आहेत. या कथेमध्ये स्वानंदी आणि समर आपल्या जबाबदाऱ्यांमध्ये इतके गुंतले आहेत की त्यांचं वैयक्तिक आयुष्य मागे पडत जाते, पण नियती त्यांना एका वळणावर एकत्र आणते आणि त्यानंतर या मालिकेची खरी कथा सुरू होते. तर तेजश्रीची ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.